मॅडम, तुम्ही असं काय केलं की ज्या दिवसापासून आलायत विरोधकांना उमेदवारच सापडत नाही?
कोरोना काळामध्ये जी सेवा देता येईल सामान्य जनतेला त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहिलेले आहे. तर त्याच्यामुळे मला माहिती आहे की येथीची जनता ही माझ्या पाठीशी ठामपणे राहील. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी कुठलाही विचार न करता आतापर्यंत 20 दिवसा अगोदरच उमेदवार मला जाहीर केलाय आणि कुठल्याच विरोधी पक्षांनी आतापर्यंत उमेदवार दिलेला नाहीये. तर मी त्यांना म्हणेन की जर उमेदवार द्यायचाच नसेल तर मला बिनविरोध देऊन टाका, तर मला बिनविरोध देऊन टाका, तर मला बिनविरोध देऊन टाका.
बंदर आहे, पेसा कायदा आहे, याच्यावरती कशा प्रकारे काम?
बघा, PALGHAR जिल्ह्यामध्ये एक विनाशकारी प्रोजेक्ट जो आहे हे वाढवण बंदर आहे आणि ते बंदर इतकं विनाशकारी आहे की त्याच्या आजूबाजूला 3 and 4 plant आहे, अणुशक्ती केंद्र.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHar Loksabha निवडणुकीची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. ज्या दिवसापासून महाविकास आघाडीतर्फे भारती कामडी यांचं नाव जाहीर झालेलं आहे त्या दिवसापासून अजूनही अंतिम टप्प्यात निवडणूक उमेदवार निवडायची प्रक्रिया सुरू आहे. तरी सुद्धा विरोधक जे काय आहेत बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी त्यांचा उमेदवारच ठरत नाही. असं असताना भारती कामडी यांच्या मनात नेमकं काय चाललंय जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मॅडम, तुम्ही असं काय केलं की ज्या दिवसापासून आलायत विरोधकांना उमेदवारच सापडत नाही?
बघा, मी असं काही केलं नाही. मी ह्या PALGHAR जिल्ह्याची जिल्हा परिषद अध्यक्ष राहिले आणि आता जिल्हा परिषद सदस्य आहे. तर त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये सामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं मी काम केलेलं आहे. कोरोना काळामध्ये जी सेवा देता येईल सामान्य जनतेला त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहिलेले आहे. तर त्याच्यामुळे मला माहिती आहे की येथीची जनता ही माझ्या पाठीशी ठामपणे राहील. म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी कुठलाही विचार न करता आतापर्यंत 20 दिवसा अगोदरच उमेदवार मला जाहीर केलाय आणि कुठल्याच विरोधी पक्षांनी आतापर्यंत उमेदवार दिलेला नाहीये. तर मी त्यांना म्हणेन की जर उमेदवार द्यायचाच नसेल तर मला बिनविरोध देऊन टाका.
क्या बात आहे, म्हणजे कुठेतरी बिनविरोध तुमचा विजय होताना दिसतोय. असं असताना समजा जर बिनविरोध तुमचा विजय झाला तर वाढवण बंदर आहे, पेसा कायदा आहे, याच्यावरती कशा प्रकारे काम?
बघा, PALGHAR जिल्ह्यामध्ये एक विनाशकारी प्रोजेक्ट जो आहे हे वाढवण बंदर आहे आणि ते बंदर इतकं विनाशकारी आहे की त्याच्या आजूबाजूला 3 and 4 plant आहे, अणुशक्ती केंद्र आहे. भविष्यामध्ये काही दुर्घटना घडली तर बराचसा PALGHAR जिल्ह्याचा भाग आहे तो त्या दुर्घटनेमध्ये नष्ट होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण असणार आहेत. तर त्याच्यामुळे हे वाढवण बंदर रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि आम्ही ते करणार सुद्धा आहोत. आणि त्याच्यानंतर ह्या जिल्ह्यामध्ये युवकांचा प्रश्न आहे बेरोजगारीचा. या जिल्ह्यामध्ये पेसा लागू असताना सुद्धा आजपर्यंत एकही युवकांची भरती झालेली नाहीये. त्या युवक भरतीसाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. या जिल्ह्यामध्ये कुपोषणाचा प्रश्न आहे जो माझ्या जिल्हा परिषद अध्यक्षाच्या काळामध्ये मी बऱ्याच प्रमाणात कुपोषण मुक्त करण्याचं जिल्हा प्रयत्न केला आणि केला सुद्धा होता, परंतु आता तेच कुपोषण डोकं वर काढून उभं आहे. तो प्रश्न आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. ह्या जिल्ह्यामध्ये जव्हारसारख्या ठिकाणी एक मेडिकल कॉलेजची घोषणा झाली होती, परंतु फक्त ती कागदोपत्री राहिली, अद्यापही ती मेडिकल कॉलेज झाले नाही. तर ह्या जिल्ह्यामध्ये एक सुसज्ज असं मेडिकल कॉलेज करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आतापर्यंत डहाणू ते नाशिक रेल्वे चालू करण्यासाठी कागदोपत्रीच प्रयत्न राहिलेले आहेत. ती रेल्वे सुरू झाली सुद्धा नाही किंवा त्याचं कुठे पुढे काही झालं सुद्धा नाही. आणि नव्याने शासन म्हणतं की उमरोळी ते इगतपुरी रेल्वे चालू करण्याचा जो त्यांचा घाट आहे, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्यांना कुठेतरी थांबवून एक डहाणू ते रेल्वे, डहाणूची जी रेल्वे नाशिकपर्यंत चालण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. Palghar जिल्ह्यामधून डहाणूपासून तलासरीपासून मुंबईला दिशेने रोज युवक वर्ग जात असतो कामासाठी, परंतु ज्या रेल्वेच्या फेऱ्या आहेत त्या फार कमी टायमिंगमध्ये कशा होतील तर त्याच्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. ज्या एक्सप्रेस वे आहेत त्या Palghar हा जिल्ह्याचं ठिकाण असताना सुद्धा तिथे थांबत नाही आहेत, तर त्यांना जो थांबा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ह्या जिल्ह्यातील युवकांसाठी आणि ह्या जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक सुसज्ज असं हॉस्पिटल जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. अशा अनेक गोष्टीसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार आहोत.
धन्यवाद. आपण जर पाहिला तर Bharti Kamdi ज्या शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार आहेत त्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. असं असताना सुरुवातीपासूनच त्यांच्या बोलण्यामध्ये कुठेतरी आत्मविश्वास हा वाढत चाललेला आहे, परंतु विरोधकांचा अजूनपर्यंत उमेदवारच ठरत नाही. असं असताना येणाऱ्या काळातल्या Palghar जिल्ह्यामधल्या प्रत्येक घडामोडी आम्ही आपल्यास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.